News Ahilyanagar 24 तास, आम्ही बातमी नाही सत्य दाखवतो.
Audio Jungle.
दुपारी आपल्या जिल्ह्याचे पालकमंत्री आदरणीय राधाकृष्ण विखे पाटील साहेब यांनी सांगितलं आम्हाला का 15 दिवसामध्ये तुम्हाला मुख्यमंत्र्यासोबत बैठक लावून जे तुमचे विषय असतील ते आपण तिथं मार्गी लावण्याचे प्रयत्न करू. त्याच्यानंतर आम्हाला अतुलजी सावे साहेब मंत्री यांचाही कॉल आला, यांनी पण आम्हाला तेच सांगितलं का 15 दिवसामध्ये आम्ही हे मार्गी लावू. आता जे इथं चालू असताना आमचे नेते आदरणीय श्री धनंजयजी मुंडे साहेब यांनी पण सांगितलं का मी सर्व तुमच्याच पाठीशी आहे, आपण समक्ष बसून ते मुख्यमंत्र्यासमोर बसून आपल्या मागण्या ह्या 100% रास्ता आहेत आणि ह्या आपण मान्यच करून घेऊ, असं बी आमचे नेते धनंजयजी मुंडे साहेब यांनी पण सांगितले आहे. म्हणून आम्ही उपोषण आज स्थगित करत आहोत.
वडगाव थाटे, तालुका शेवगाव येथील पप्पू केदार, अभिजित गीते आणि युवराज जवरे हे युवक त्यांच्या वंजारी समाजाला हैदराबाद गॅझेट, कर्नाटक आणि बीड गॅझेट लागू करावं, त्याचबरोबर समिती नेमून त्यांच्यासाठी महामंडळ जाहीर करावं, या वेगवेगळ्या मागण्यासाठी या ठिकाणी गेल्या 11 दिवसापासून उपोषणाला बसलेले होते. त्याबाबत प्रशासनाच्या वतीने आणि आंदोलन करण्याच्या उपोषणकर्त्याच्या वतीने या ठिकाणी आपल्या जिल्ह्याचे पालकमंत्री महोदय माननीय राधाकृष्णजी विखे पाटील साहेब यांच्याशी उपोषणकर्त्यांचं झालेल्या चर्चेनुसार येत्या 15 दिवसात माननीय पालकमंत्री महोदय, त्याचबरोबर आपल्या राज्याचे मदत आणि पुनर्वसन मंत्री सावे साहेब, त्याचबरोबर परळीचे आमदार माननीय धनंजयजी मुंडे साहेब यांनी उपोषणकर्त्याशी दूरध्वनीद्वारे चर्चा केली आणि उपोषणकर्त्यांनी त्यांच्या शब्दाला मान देऊन या ठिकाणी आज त्यांचं उपोषण मागं घेतलेलं आहे. प्रशासनाच्या वतीने मी त्यांना विनंती केलेली आहे की माननीय पालकमंत्री महोदय हे आपला प्रश्न जो आहे तो माननीय मुख्यमंत्री महोदयांच्याकडं येत्या 15 दिवसामध्ये मांडतील, बैठक आयोजित करतील आणि त्या बैठकीमध्ये काहीतरी निर्णय होईल असं माननीय पालकमंत्री महोदयांनी आपल्याला या ठिकाणी आश्वस्त केलेले आहे. आणि मी प्रशासनाच्या वतीने आणि पालकमंत्री महोदयांच्या वतीने या ठिकाणी उपोषणकर्त्यांना विनंती केलेली आहे की आपण हे उपोषण मागं घ्यावं आणि या विनंतीला उपोषणकर्ते तसेच सर्व ग्रामस्थ बंधू भगिनी, गावचे नागरिक यांनी पाठिंबा दिला आणि शासनाची आणि प्रशासनाची जी विनंती आहे ती मान्य केली. त्याबद्दल मी सर्वांचं आभार मानतो, धन्यवाद देतो.
गाव तिथे वार्ताहर. महाराष्ट्रातील प्रत्येक जिल्हा, तालुका, शहर आणि ग्रामीण भागात वार्ताहर पत्रकार आणि जाहिरातदार नेमणे आहे. News Ahilyanagar 24 तास या लोकप्रिय दैनिक वृत्तपत्राकरता महाराष्ट्रातील प्रत्येक जिल्हा, तालुका, शहर आणि ग्रामीण भागात प्रतिनिधी नेमणे आहे. इच्छुकांनी त्वरित संपर्क साधावा. 7720879797.